मुंबईतील जैन मंदिर आहे त्या ठिकाणी बांधून देणे व संबंधितांवर कारवाई करण्याबाबतचे निवेदन प्रांताधिकारी, उपविभागीय अधिकारी कार्यालय मिरज यांना धनंजय प्रभाकर भिसे, जिजाऊ चॅरिटेबल संस्था मिरज यांनी दिलं आहे. या निवेदनात म्हटलंय की मुंबई महापालिका प्रशासनानं विलेपार्ले येथील जैन मंदिरवर बुलडोझर लावून उद्ध्वस्त केलंय. खरे तर तीर्थंकार हे जगा आणि जगू द्या या संदेशाचे नायक आहेत. त्यांच्या उद्देशानं देशात शांती, सहिष्णुता महामार्ग प्रशस्त झालेला आहे. स्वातंत्र्य व लोकशाहीचं रक्षण करणाऱ्या तीर्थकारांचं मंदिर उद्ध्वस्त करून मुंबई महापालिका प्रशासनानं संविधानानं दिलेल्या उपासनेच्या जैन समाजाच्या हक्कावर गदा आणली. हे शासनास व महापालिका प्रशासनास शोभनीय व समर्थनीय नाही. तरी आम्ही आपणास विनंती करतो की मुंबई महापालिका प्रशासनानं विलेपार्ले येथील जैन मंदिरवर बुलडोझर लावून उद्ध्वस्त केलं ते मंदिर त्याच ठिकाणी सरकारी खर्चातून बांधून द्यावं. तसेच जैन समाजावर जो अन्याय झालाय त्याला न्याय द्यावा व या प्रकरणात जे संबंधित दोषी अधिकारी आढळतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी.